खंडोबा कडेपठार या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी खोदकामामध्ये एक सुंदर अशी बारव आपल्याला सापडलेली या ठिकाणी पाहायला भेटते. या बारवेला आपण व्यवस्थित पाहिले असता हिची रचना ही अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी त्या काळामध्ये केली होते. ते पाहता या बारवेला आपण पुष्करणी सुद्धा म्हणू शकतो. अशी ही सुंदर बारव आपल्याला कडेपठार या ठिकाणी पाहायला भेटते. या बारवेविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यामधील एक अप्रतिम असं ठिकाण पाहण्यासाठी. तर हे ठिकाण आहे धामणखेल डोंगर. तर या डोंगरावरती आपल्याला एक पुष्करणी पाहायला भेटते. अतिशय सुंदर पुष्करणी या डोंगरावरती आहे. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता की प्रति जेजूरी म्हणून धामणखेलचा खंडोबा हे देवस्थान प्रसिद्ध आहे आणि ह्याच धामणखेल खंडोबाचं कडेपठार देवस्थान धामणखेलच्या डोंगरावरती आहे. तर आता आपण धामणखेल डोंगरावर असणारे कडेपठार देवस्थान हे पाहण्यासाठी जाणार आहोत आणि त्याच ठिकाणी एक अप्रतिम अशी जमिनीमध्ये मातीमध्ये गाडलेली पुष्करणी नव्याने सापडली आहे. ती पुष्करणी ही आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
पावसाळ्याच्या सुरुवातीलाच नुकतेच 3-4 पाऊस होऊन गेले होते, त्यामुळे या डोंगरावरती आपल्याला सर्वत्र हिरवे गार गार हे गवत उगवलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि या हिरवाईमुळे या ठिकाणी डोंगर चढताना मन अतिशय प्रसन्न होऊन जाते आणि तो वेगळाच आनंद आपल्या मनामध्ये असतो. कारण जिकडे पाहिल तिकडे हे आपल्याला डोंगरावरती संपूर्ण गार हिरवाई दिसत असते आणि त्यातच आम्ही ही बारव पाहण्यासाठी या ठिकाणी आलो आहे आणि समोरच हे अप्रतिम असं या पुष्करणीचे चित्र पाहिल्यानंतर मनाला अगदी आनंद होऊन जातो आणि या पुष्करणीमध्ये उतरण्याचा मोह आपल्याला या ठिकाणी गेल्यानंतर आवरत नाही.
आपण फायनली या पुष्करणीमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. बाजूलाच कडेपठार खंडोबा मंदिर देखील आहे. पण या ठिकाणी आल्यानंतर हे पुष्करणी पाहिल्यानंतर एक अप्रतिम असा ठेवा या मातीखाली गाडला गेला होता. काही महिन्यापूर्वीच या ठिकाणी उत्खनन केल्यानंतर हा अप्रतिम ठेवा आपल्याला पाहायला भेटतोय. तर धामणखेल ग्रामस्थ आणि ज्यांनी कोणी या ठिकाणी कष्ट घेतले, विशेष म्हणजे आमच्या तालुक्याचे माजी सैनिक रमेशजी खरमाळे सर यांचा या गोष्टीमध्ये फार मोठा पुढाकार आहे. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या पुष्करणीमध्ये या ठिकाणी पाणी साठवण्याचे कुंड आपल्याला पाहायला भेटते आणि बाजूला हे संपूर्ण आपल्याला दैवी कोष्टके कोरलेले दिसत आहे. तर धामणखेल या डोंगरावरती अतिशय उंच ठिकाणी आपल्याला हा एक अतिशय सुंदर असा पुष्करणीचा ठेवा या ठिकाणी पाहायला भेटतोय.
या पुष्करणीमध्ये सुंदर अशी दैव कोष्टके देखील या ठिकाणी कोरलेली आहेत. सध्या ती आपल्याला रिकामी असल्याचे दिसतात, परंतु या पुष्करणीमध्ये जे मेन पाण्याचे कुंड आहे त्याच्या बाजूला एक आपल्याला छोटं पाण्याचं टाकं देखील पाहायला भेटतं आणि या टाक्यातलं पाणी आपल्याला त्या टाक्यापेक्षा सुंदर आणि स्वच्छ असल्याचे या ठिकाणी दिसून येते. डोंगराच्या सर्वात उंच भागामध्ये आपल्याला ही पुष्करणी या ठिकाणी तयार केलेली पाहायला भेटते आणि अतिशय सुंदर असं हे ठिकाण आपल्याला धामणखेल डोंगरावरती पाहायला भेटते. आणि याच पुष्करणीच्या बाजूला धामणखेल म्हणजेच प्रति जेजूरी खंडोबा मानले जाणारे दैवत याचे कडेपठार मंदिर देखील आपल्याला या पुष्करणीच्या अगदी जवळच असल्याचे दिसत आहे. आणि आत्ता आपण पुष्करणी पाहून झाल्यानंतर या कडेपठार खंडोबाच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. डोंगराच्या सर्वात उंच ठिकाणी असणारं हेच ते प्राचीन खंडोबा कडेपठार मंदिर. या मंदिराच्या समोर आपल्याला विविध छोट्या छोट्या मूर्त्या आणि एक महादेवांची पिंड पाहायला भेटते. तसेच या मंदिराच्या समोरील आपल्याला प्राचीन पायऱ्या देखील या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
तर या ठिकाणी आपण आल्यानंतर आपण पाहू शकतो की या ठिकाणी एक दिवा पेटलेला आहे. हार देखील या ठिकाणी आपल्याला देवाला अर्पण केलेला पाहायला भेटतोय. म्हणजे दररोज या ठिकाणी देवाबत्ती केली जाते. हे पाहून अतिशय चांगलं वाटलं, कारण की इतक्या डोंगरावरती सुद्धा येऊन लोक अजूनही आपल्या देवस्थानाची मनोभावे पूजा करतात. ही एक अतिशय चांगली गोष्ट या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटलेली आहे. तर हे पूर्वीचं खंडोबारायाचं ठाणं आहे आणि हे आता धामणखेल गावाच्या बाजूला जे आहे ते त्यानंतर बांधलेलं खंडोबा मंदिर आहे. तर सर्वात पहिले तर हे ठाणं आणि याला प्रति जेजूरी म्हटलं जातं, म्हणजे ते प्रति जेजुरीचे कडेपठार खंडोबा स्थान आहे. तर या ठिकाणी जर आपल्याला यायचं असेल तर आपण धामणखेल जे गावामध्ये खंडोबा मंदिर आहे त्या ठिकाणी गाड्या पार्किंग करून एक 30 ते 40 मिनिटं चालल्यानंतर आपण या ठिकाणी पोहोचतो. अतिशय निसर्गरम्य असे हे ठिकाण आहे आणि शेजारी तुम्हाला एक सुंदर अशी या ठिकाणी पुष्करणी देखील पाहायला भेटते. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा आणि तुम्ही पण या ठिकाणाला एक वेळ अवश्य भेट द्या. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय, येळकोट येळकोट, जय मल्हार.